नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. श्रद्धासंपन्न बौद्धोपासक उपासिका, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे धम्मसंगायनमध्ये. मी धर्मपाल साळुंके पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आपण एक नवीन सिरीज सुरू करतोय. याच्यामध्ये आपण संयुक्त निकायातलं ब्राह्मण संयुक्तामधलं अरहंत वग्ग हा बघतोय. अरहंत वग्ग आहे, पुढे उपासक वग्ग आहे समजा. अशा प्रकारे आपण बघूया. खूप छान इथे गोष्टी आहेत, खूप छान कथा आहेत. काल सांगितल्याप्रमाणे हुशार ब्राह्मण जेव्हा बुद्धांकडे येतात, बुद्धांना किचकट प्रश्न विचारतात, थोडे कठीण प्रश्न विचारतात आणि त्याच्यावरती भगवान कशा प्रकारे उत्तर देतात ते खूप समाधानकारक असतं कोणाकोणासाठी. फक्त एका वाक्यामध्ये बुद्ध त्यांना शांत करतात आणि कशा प्रकारे त्यांचं मन परिवर्तन होतं समजा, त्यांना धम्म समजायला लागतो. हे आपण आता या ब्राह्मण संयुक्तामध्ये मित्रांनो बघणार आहेत. खूप चांगल्या प्रकारचे प्रश्न या ठिकाणी आहेत आणि बुद्धांनी दिलेले उत्तरं सुद्धा आहेत. खूप छान प्रसंग आहेत जे तुमच्या माझ्या डे टू डे लाईफमध्ये होतात, दैनंदिन जीवनामध्ये होतात आणि यातनं शिकण्यासारखं बरंच काही आहे. ठीक आहे, कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं धनंजय आणि ब्राह्मणाबद्दल. ठीक आहे, भारद्वाज जो होता. आता त्याच्या पुढे एक गोष्ट आहे जी आपण आता इथे पुढे कंटिन्यू करूया. ठीक आहे मित्रांनो, त्याचप्रकारे जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, इतरांपर्यंत शेअर करा. आणि त्याचबरोबर 15 ऑगस्टपासून मित्रांनो पाली व्याकरणाची नवीन बॅच सुरू होते. घराघरामध्ये पाली गेली पाहिजे, बुद्धांचा धम्म समजला पाहिजे. कसा समजेल जर आपण पाली शिकू तर, बरोबर? पाली शिकूया, व्याकरण शिकूया आणि हळूहळू नक्कीच पुढे भगवंतांचा धम्मसुद्धा समजायला मदत होईल. म्हणून पाली शिकलं पाहिजे, घराघरामध्ये पाली केली पाहिजे. 15 ऑगस्टपासून आपली नवीन बॅच सुरू होते मित्रांनो. आज आपण बघणार आहोत अक्कोस सुत्तंग. ठीक आहे, अक्कोस. अक्कोस म्हणजे समोरच्याला शिवीगाळ करणे किंवा रागामध्ये काहीतरी बरं वाईट बोलणे अशा प्रकारे. ठीक आहे, अक्कोस सुत्तंग आहे. आता जसं आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं की जो भारद्वाज ब्राह्मण होता, धनंजयाचा नवरा ब्राह्मण, तो जातो बुद्धांकडे, बुद्धांना काहीतरी प्रश्न विचारतो की सुचेतवा बुद्ध तुम्हाला कशाचा वध करायला आवडतो असं विचारल्यानंतर बुद्ध त्यांना उत्तर देतात आणि त्याचं मन परिवर्तन होतं. कालांतराने तो संघामध्ये जातो आणि कालांतराने तो अरहंत सुद्धा होतो. मग आता होतो असं, त्याच्या पुढची स्टोरी आहे. कसं, एकं समयं भगवा राजगह विहरती वेणुवने कलंदक निपावे. सेम राजगृहामध्ये राहत असताना असोसी खो असो अक्कोसक भारद्वाजो ब्राह्मणो, की त्या अक्कोसक असं नाव दिलं त्या व्यक्तीला. तो ब्राह्मण तो असा विचार करतो किंवा त्याला कळतं, भारद्वाज गोत्तुकीर ब्राह्मणो समणस गौतमस संतिके अगारस्मा अनगारियं पब्बजितो, की हा जो भारद्वाज गोत्रातला जो ब्राह्मण होता ना, हा आता संघामध्ये सामील झालाय. ठीक आहे, तो आता भिक्षू संघामध्ये गेलेला आहे. ते ऐकून ह्या अक्कोसक ब्राह्मणाला थोडा राग येतोय, तो खूप कुपित होतोय. आणि मग येन भगवा तेन उपसंकमित्वा, ठीक आहे. आता तो रागा रागामध्ये बुद्धांकडे आला, खूपच रागामध्ये आला. ठीक आहे. आणि रागा रागामध्ये तो अपशब्द बोलू लागला, बरं वाईट बोलू लागला, खूपच रागामध्ये खूपच कठोर शब्दामध्ये काही असभ्यपणे बोलू लागला. भगवंतं असभ्याही फरुसाही वाचाही अक्कोसती परिभासती, अशा प्रकारे बोलू लागला. रागाने बोलू लागला, मोठ्याने बोलू लागला, असभ्यपणे बोलू लागला, कठोरपणे बोलू लागला आणि शिव्या पण देऊ लागला. ठीक आहे. आता इमॅजिन करा, समजा तुम्ही आम्ही तिथे बसलो आहोत आणि धम्म ऐकतोय, काय होईल मग? असा एखादा व्यक्ती जर आला तर बुद्ध त्याला कसं उत्तर देतील, त्याला कसं टॅकल करतील? समजा हा जो आहे ब्राह्मण, हा बोलला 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 आणि मग भगवंत म्हणतात एवं बुद्धे. असं झाल्यानंतर भगवान म्हणतात भगवा अक्कोसक भारद्वाजं ब्राह्मणं एतदवोच. आणि तेव्हा भगवंत ब्राह्मणाला म्हणतात, काय म्हणतात? तं की मय्यसी ब्राह्मण अपेनुखोते आगच्छन्ति मित्तामच्चा याती सालोहिता अततियोती. की काय मग ब्राह्मण, तुमच्याकडे काही तुमचे मित्र परिवार येतो का? तुमच्याकडे काही पाहुणे वगैरे येतात का? अप्पे कदामे भो गौतम आगच्छन्ति मित्तामच्चा याती सालोहिता अततियोती. हो, कधी कधी येतात म्हणे, मित्र येतात, माझे नातेवाईक येतात, काहीतरी पाहुणे येतात. ठीक आहे, असं बुद्धाने विचारलं. नंतर तं किंग मयसी ब्राह्मण अपि नु तेसंग अनुपदेसी खादनीयं वा भोजनीयं वा सायनीयं वा ती. मग ब्राह्मण असं कधी होतं का की तुझ्या त्या मित्रांसाठी, तुझ्या त्या पाहुण्यांसाठी तू काही खाण्याला प्यायला काहीतरी असं बनवतो का? तेव्हा तो म्हणतो हो, कधी कधी आम्ही बनवतो, पण खायला प्यायला किंवा काहीतरी स्नॅक्ससाठी आम्ही काहीतरी बनवतो. मग बुद्ध विचारतात सचेत खोपन ते ब्राह्मण न पटिगण्हती कस तंग होती. आणि जर तू त्यांना खायला वगैरे दिलं आणि जर ते त्यांनी नाही घेतलं तर, जर ते त्यांनी नाही घेतलं तर सचे ते भो गौतम न पटिगण्हंती अम्माकं एवं तो होती. जर त्यांनी नाही घेतलं ना म्हणे, मग ते तर आमचंच होईल ना, असं म्हणून आता मग भगवंत पुढे म्हणतात एवमेको ब्राह्मण यांग त्वांग अम्हे अनकोसंते अक्कोससी अरोसेंते रोसेसी अभंडते भंडसी तंग ते मयंग न पटिगन्नाम तवे वेतंग ब्राह्मण होती तवे वेतंग ब्राह्मण होते. बरोबर. बुद्ध म्हणतात अरे ब्राह्मणा असंच आहे ना मग, तू कधी शिव्या न देणारा आज मला शिव्या देतोय, तू कधी न भांडणारा आज तू माझ्याशी भांडतोय, तू कधी क्रोध न करणारा तू माझ्यावरती आज क्रोध करतोय, आणि जर मी ते घेणार नाही तर ते कोणाचं होईल? तुझंच होईल. तवे वेतंग तुझंच होईल ब्राह्मण, तुझंच होईल ब्राह्मण. ठीक आहे मित्रांनो, कोण असा विचार करू शकतो? हा, बुद्ध म्हटले असते अरे इतका नको राग करू, इतका राग तुझ्यासाठी चांगला नाहीये, तब्येतीसाठी चांगला नाहीये, तुला नरकामध्ये घेऊन जाईल, तू बुद्धांना शिवीगाळ करतोय, असं सांगितलं असतं तर त्या ब्राह्मणने खरंच ऐकलं असतं का? तुम्ही असं बघा, समोरच्या व्यक्तीची मानसिक परिस्थिती बघून बुद्धांनी धम्म सांगितलाय, बुद्धांनी लोकांना धम्म एक्सप्लेन केलाय, बरोबर. आता याला एक हलकंसं उदाहरण देऊन सांगितलं आणि लगेच त्याला कळायला लागेल की बाबा बुद्ध बरोबर बोलतायत. मी बुद्धांना इतकं काही काही बोललो, इतकं काही काही बोललो, पण बुद्ध ते घेतच नाहीये, बुद्ध ते स्वीकारतच नाहीये. मग ते कोणाचं होईल? ते शब्द असतील, शिव्या असतील, सगळं माझंच होईल, बरोबर. मग पुढे योको ब्राह्मण अक्को संतंग पच्चकोसते रोसंतंग पटिरोसते भंडतंग पटिभंडन्ते अयंग उच्यते ब्राह्मण संभुजंती वितिहरती ते. की जसं भांडण करणाऱ्या सोबत भांडण करतात वगैरे वगैरे वगैरे, हे जे लोक असतात ना, एकमेकांवरती क्रोध करणारे, राग करणारे, भांडण करणारे, याला आहे ना संभुंजंती असा एक शब्द वापरला. म्हणजे जे सोबत खातपीत असतात, म्हणजे हे पण दोघं सोबत शिव्या खातायत, दोघं सोबत रागाराग करतायत, अशा प्रकारे. ठीक आहे. मग बुद्ध म्हणतात न मयंग तया नेव संभुंजाम न वितिहराम, की ब्राह्मण पण मी तर आता तुझ्यासोबत काही खातपीत नाहीये, म्हणजे तू मला शिव्या दिला आणि मी तुला शिव्या दिला, तू माझ्यावरती क्रोध केला आणि मी तुझ्यावरती क्रोध केला, तू माझ्याशी कठोरपणे बोलला आणि मी तुझ्याशी कठोरपणे बोललो, बरं का, असं तर काही होत नाहीये. म्हणून ब्राह्मण जे तू मला काही बोलत आहे ना, तसंच तू हे सगळं तुला मिळतंय, हे तुझंच आहे, हे तुझंच आहे, हे तुझंच आहे. आता मित्रांनो फक्त विचार करा, फक्त इतकंसं एक सोपंसं उदाहरण दिल्यानंतर हे लोक बुद्धांचे श्रावक बनतात. इतक्या उदाहरणाने सांगायचा अर्थ असा की इतकी हुशार ही प्रजा होती, इतके हुशार लोक होते, फक्त मिच्छादिट्ठी असं डोक्यावरती एक हलकीशी चादर होती आणि बुद्धांशी वार्तालाप केल्यानंतर, बुद्धांशी चर्चा केल्यानंतर लगेच त्यांची मिच्छादिट्ठी दूर होते. त्यांना कळायला लागतं की बुद्ध एकदम मोजकं बोलतात आणि एकदम बरोबर बोलतात. ठीक आहे. कदाचित तुमची माझी पारामी म्हणा किंवा पय्या इतकी पुष्ट नाही की आपल्याला या गोष्टी लगेच समजतील. ठीक आहे. पण हे लोक थोडे हुशार होते समजा, किंवा खूप चांगल्या प्रकारे पोहोचलेले होते. ठीक आहे. अशा प्रकारे मित्रांनो, म्हणून त्यांना या गोष्टी खूप लवकर समजून जायचे आणि म्हणूनच भगवंतांच्या संघामध्ये अपर क्लास खूप आपल्याला दिसतो, क्षेत्रीय दिसतात, ब्राह्मण दिसतात त्या त्यावेळेचे, का तितके ते हुशार होते धम्म समजायला. सत्सद विवेक बुद्धी म्हणतो ना आपण, तेवढे ते हुशार होते तेवढं काही समजायला. ठीक आहे. नंतर ब्राह्मण म्हणतो, भवंतं खो गौतम सराजिका परिसा एवं जानाति अरहं समणो गौतमोति अतच पन भवं गौतमो गुच्छते. की म्हणे भगवान अरहं, तुम्ही गौतम, तुम्ही तर ह्या एखाद्या राजासारखं सगळ्या तुमच्या लोकांना जाणतात. अरहं समणो गौतमो, असे तुम्ही श्रमण गौतम आहात का बरं? अथच पन भवं गौतमो कुचती, तुम्ही तर सगळ्यांना जाणता, तुम्ही का बरं कोणावरती क्रोध करू शकाल? असं बोलून तो ब्राह्मण आता बुद्धांच्या शरण येतो आणि बुद्ध अजून पुढे गाथा म्हणतात, अकोधस्स कुतो कोधो दंतस्स समजीविनो समदय्या विमुक्तस्स उपसंतस्स तादिनो.
बुद्ध गाथेमध्ये सांगतात अक्रोधस्स कुतो क्रोधो, की जो व्यक्ती पूर्णपणे शांत झालेला आहे त्याला क्रोध कसा येईल. मग पुढे सांगतात की तो व्यक्ती शांत कसा झाला आहे की दंतस्स समजीविनो, की एखाद्या प्रकारचा उच्च नीचचा भाव ठेवणारापासून तो दूर आहे, तो भाव त्याच्या मनामध्ये उत्पन्न होतच नाही. समंग अय्या शब्द आहे, समंग अय्या म्हणजे समदय्या, की त्याला चांगल्या प्रकारे नॉलेज प्राप्त झालेलं आहे. अय्या म्हणजे एखाद्या प्रकारचं नॉलेज, कुठल्या प्रकारचं, विमुक्त असतं, त्याला निब्बाणाचं चांगल्या प्रकारचं नॉलेज प्राप्त झालेलं आहे आणि तो व्यक्ती उपसंतस्थ तादेनो, आणि म्हणून तो उपसंत, तो पूर्णपणे शांत झालेला आहे. कसं शांत झाला आहे? त्याने त्याच्या सगळ्या इंद्रियांना त्याने कंट्रोलमध्ये केलेलं आहे. मग त्या व्यक्तीला कोणी कितीही बोलो, काहीही बोलो, त्याला राग कसा येईल? कारण की तो इंद्रियांच्या कंट्रोलमध्ये नाही आहे, त्याने इंद्रियांना कंट्रोलमध्ये केलंय आणि तो का राग करेल, बरोबर? अशा प्रकारे. मग तसेव तेन पापीयो यो कुद्धं पटिकुज्झति कुद्धं अपटिकुज्झन्तो संगामं जेती दुज्जयं. यो कुद्धं पटिकुज्झन्ते, समजा एखाद्या व्यक्ती एखाद्या व्यक्तीबद्दल क्रोध आहे किंवा मनामध्ये त्याने काहीतरी क्रोध ठेवलेला आहे, ठीक आहे, तेव्हाच तो पटिकुज्झती, तेव्हाच तो त्या व्यक्तीचा चुकीचा विचार करतो, वाईट विचार करतो, त्याची निंदा करतो किंवा त्याच्याबद्दल क्रोध करतो. तसेव तेन पापी होते, पापी व्यक्ती असतात की इतरांबद्दल मनामध्ये काहीतरी द्वेष भावना ठेवला, त्याच्यावरती परत परत विचार करतात आणि त्याची निंदा करतात किंवा परत परत क्रोध करतात असं. मग कुद्धंग अपटिकुज्झंतो, पण जो व्यक्ती, एखादा व्यक्ती समजा माझ्यावरती क्रोधित झाला आणि मी त्याच्यावरती काही रिॲक्ट नाही केलं समजा, ठीक आहे, काही मी बोललोच नाही समजा, मग काय होतं, संगामंग जयती दुज्जयं. असा व्यक्ती जो क्रोधित व्यक्तीवरती क्रोध करत नाही, रिॲक्ट करत नाही, तो काय करतो, संगामंग जयती दुज्जयं, तो संग्राम जिंकून घेतो, म्हणजे एखादं युद्ध जिंकून घेतो. जर तो कुठल्या व्यक्तीवरती क्रोधित होत नाही, समोरचा व्यक्ती क्रोधित होतोय आणि आपण रिॲक्टच करत नाहीये, तर एखाद्या प्रकारचा आपण कुठेतरी संग्राम, कुठलं तरी आपण युद्धच जिंकलेलं आहे असं बुद्ध म्हणतात. अभिन्न अत्थं चरती अत्तनोच परसच परंग संकुपितं यत्वा यो सतो उपसंमती. बघा आधी आपण खालची गाथा घेऊ. काय, परंग संकुपितं यत्वा, दुसऱ्याचा राग बघून, दुसऱ्याचा क्रोध बघून, दुसऱ्याचं चित्त खराब झालं हे बघून जो यो सतो उपसंमती, जो सतीमध्ये राहतो. फॉर एक्झाम्पल, एखाद्या व्यक्तीला खूप राग आलाय आणि त्याला राग आल्यानंतर आता तो काहीतरी वाईट करेल, जेव्हा हे आपल्याला समजतं तेव्हा एखादा व्यक्ती सतीमध्ये येतो, म्हणजे सतीमध्ये तो जागरूक होतो आणि काय करतो, तो क्रोधित नाही होत, तो रिॲक्ट नाही करत. का? अभिन्न अत्थंग चरती, कारण की असा पुण्यवान व्यक्ती समजा तो दोघांचा भलाचा विचार करत असतो, दोघांचा चांगला विचार करत असतो. समजा एखाद्या व्यक्तीने माझ्यावरती क्रोध केला आणि मला कळलं की आता हा रागीट झालाय, आता हा रागाराग करेल, आता हे काहीही बोलू शकतो, काहीही करू शकतो. अशा वेळेस जर एखाद्या व्यक्ती समजा किंवा मी शांत राहिलो तर काय होईल, त्याला बोलू देईल. मी जर रिॲक्ट नाही केलं तर मुद्दा लवकर शांत होऊ शकतो, पण मी जर रिॲक्ट केलं तर मुद्दा वाढत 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 अजून कुठल्या कुठे मुद्दा जाऊ शकतो. म्हणून जो व्यक्ती ना दुसऱ्याचा राग बघून किंवा दुसऱ्याचं जे चित्त खराब झालं ते बघून जो रिॲक्ट नाही करत, शांत असतो ना, तो व्यक्ती दोघांचा विचार करत असतो की बाबा दोघांना हे लाभदायी असेल की आपण रिॲक्ट नाही केलं तर, बरोबर, आपण सतीमध्ये राहिलो तर. आणि मग पुढे बुद्ध म्हणतात, अभिन्नंग तिकिच्छंतानंग अत्तनोच परसच जनामयंती बालोती ये धम्मस्स अकोविदो. मग ये धम्मस्स अकोविदो, कोविद म्हणजे काय, जे जाणतात, म्हणजे जे धम्माला जाणत नाही असे धम्मस्स अकोविदो जनामयंती बालोती. समजा मी एखाद्या व्यक्तीवरती रागाराग करतोय आणि तो व्यक्ती थोडासा हुशार आहे, त्याला कळलं की मी रागामध्ये आहे, मी काही बोलू शकतो, काही करू शकतो, पण तो काही माझ्या समोरचा व्यक्ती काही बोलत नाही, काही रिॲक्ट करत नाहीये, ठीक आहे, तो शांतच आहे, मी बोलतोय. आम्हा दोघाला बघून इतर व्यक्ती काहीतरी बोलेल, काहीतरी बडबड करेल. काय बडबड करेल, कसे लोक आहेत, हा एकटाच बोलतोय, दुसरा काही बोलतच नाहीये. ते आम्हा दोघांना मूर्ख समजतील का? त्यांना धम्म कळत नाही, त्यांना हा धम्म कळत नाही की समोरचा व्यक्ती ना शांतपणे घेतोय, शांत येतो का? कारण की जर तो पण बोलेल तर हा विषय वाढत जाईल, कुठल्या कुठे हा रागामध्ये क्रोधामध्ये हा विषय वाढत जाईल आणि इतर लोक तुम्हाला मूर्ख समजतील, कारण की एक तर शांतच बसलाय, एक काय रिॲक्ट करतच नाहीये, एक सगळं ऐकून घेतोय. का? तो सतीमध्ये आहे, कारण की त्याने पण रिॲक्ट केलं तर विषय मित्रांनो कुठल्या कुठे जाऊ शकतो. अशा प्रकारे या ठिकाणी असं सांगतात, या गाथा सांगतात. आणि इतकं सांगितल्यानंतर आता हा जो ब्राह्मण परत खुश होतो, समजा अक्कोस हा जो ब्राह्मण आहे, मग जसं मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तसंच की जे झाकलेलं आहे त्याला तुम्ही उघडं केलं, जे पालथं होतं तुम्ही त्याला सरळ केलं, एखाद्या व्यक्तीला मार्ग दाखवला, अंधाराच्या ठिकाणी तुम्ही प्रकाश दाखवला, इतकं बुद्धांचं गुणगान करून मला तुम्ही उपसंपदा द्या, मला तुम्ही संघामध्ये घ्या, अशा प्रकारे हा ब्राह्मण बुद्धांना विनंती करतो. कालांतराने खूप चांगल्या प्रकारे धम्माचं पालन करून, शील समाधी पय्याचं पालन करून मित्रांनो हा अक्कोस ब्राह्मण जो बुद्धांना शिव्या द्यायला आला होता तो बुद्धांच्या संघामध्ये येऊन बुद्ध धम्म संघामध्ये श्रद्धा ठेवून कालांतराने अरहंत पदापर्यंत मित्रांनो पोहोचतो. आता या ठिकाणी आपल्याला घेण्यासारखं असं आहे, एक तर बुद्धांची शिकवण्याची पद्धत, बुद्धांची धम्म सांगण्याची पद्धत. एखादा व्यक्ती बुद्धांना शिव्या द्यायला आला आणि बुद्धांनी त्याला असे काही एक दोन प्रश्न विचारले की त्याचं पूर्ण मन परिवर्तन होऊन गेलं आणि तो संघामध्ये आला. बघा, कसे करुणामय बुद्ध आहेत, लोकविदू आहे समजा, सत्ता देव मनुसानंग आहे, अनुत्तरंग पुरुष धम्म सारथी, मनुष्य आणि देवतांवरती दमन करणारे असे हे सारथी आहेत. बघा कशा प्रकारे व्यक्ती कसा आला, रागामध्ये आला आणि बुद्धांनी त्याला उपदेश करून शांत केलं, संघामध्ये आणलं. असे खूप छान छान गोष्टी, खूप छान छान सुत्त आपल्याला ह्या ब्राह्मण संयुक्तामध्ये मित्रांनो सापडणार आहे. नक्कीच हे व्हिडिओ बघा, इतरांपर्यंत शेअर करा. तुम्हाला व्हिडिओ आवडतायत का, याचा लाभ होतोय का, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आपलं मत सांगा. ठीक आहे, भविष्यामध्ये आपण अनेक सुत्तांवरती मित्रांनो अभ्यास करणार आहोत, काम करणार आहोत. 15 ऑगस्टला पालीची नवीन बॅच सुरू होत आहे. ज्यांना शक्य आहे नक्की ऑनलाईन पद्धतीने पाली शिका. घराघरामध्ये पाली गेली पाहिजे. आपल्याला धम्म शिकायचा आहे, आपल्या मुलांना धम्म शिकवायचा आहे, म्हणून पाली शिकणं फार मित्रांनो गरजेचं आहे. अशा प्रकारे आज तुम्ही या ठिकाणी आलात, हे सुत्त ऐकून, हे धम्म ऐकून तुम्ही माझी दानपारमी पूर्ण करतायत मित्रांनो. आपल्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद, खूप खूप साधुकार. काय वाचा मनाद्वारे काही अपराध घडला असेल तर बुद्ध धम्म संघ मला क्षमा करो. जे काही पुण्य या धम्म देसनेतून मी मित्रांनो कमवलेलं आहे मी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करतो, अनुमोदन करतो. या पुण्याचा आपण स्वीकार करावा. खूप चांगल्या प्रकारे आपण धम्माचं पालन करूया. धम्माच्या मार्गावर चालत असताना तुमचे माझे संकल्प पूर्ण हो, अरहंतांचे दर्शन हो, बुद्धांचे दर्शन हो, तुम्हाला मला निब्बाण सुख प्राप्त हो. साधू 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 साधू.